शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सात जुलै रोजी छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये शिवसंकल्प मेळावा आयोजित करण्यात आला आहे. मार्गदर्शन ऐकण्यासाठी शिवसैनिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांनी केलंय. बीड बायपास रोडवर असलेल्या सूर्या लॉन्स या ठिकाणी शिवसंकल्प मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्याची सध्या जय्यत तयारी सुरू आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे मार्गदर्शन ऐकण्यासाठी शिवसैनिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांनी केलंय. शिवसेना भवन संभाजी पेठ या ठिकाणी आयोजित जिल्हास्तरीय बैठकीत त्यांनी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं. केंद्रातील आणि राज्यातील सरकारच्या आडमुठे धोरणामुळे सध्या शेतकरी, कामगार आणि सर्वसामान्य जनता हैराण झाली आहे. महागाई आणि बेरोजगारी या गोष्टींचे सरकारला अजिबात घेणं देणं नाही. फक्त सत्ता स्थापन करायची त्यांना घाई झाली आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये राज्यामध्ये सत्तांतर अटळ असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाशी एकनिष्ठ राहण्याचं आवाहन खैरे यांनी केलंय.